बस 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 होता का तू?
हे सांग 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 कहाणी. हा सांग हे, सांग कहाणी.
बस बस बस
हा सांग की.
सात आठ जण होतो चायनीजला बसलो. ऑर्डर बिर्डर दिले, पाण्यात करतं का ना तुझं पाणी करणार लय ऑर्डर दिली.
तू घर आहे विक्या विक्या नव्हता नव्हता एक नव्हता एक.
होता का रे, होता का ऑर्डर बिर्डर लय लागले. चटणी चल तू बी नाही. हॅलो कोण म्हणतोय की सगळ्यात नाही राहिलो.
मी मी कसा गेलो मी कसा गेलो मी या सगळ्या हॅलो
पळे
ऑर्डर दिली, बाहेर निघून आला.
जेवलो बिवलो पोट बीट भरलं.
एक जण काय करलं मला का पळताय?
हे जाऊन भिलतो ह्यो आणि तो तुषा दोघं भिलते जसं उठायला म्हणून याने आणलं याने आणलं सगळे ते.
मुलाला मी आणलं गुन्ह्याला पुढं, मुलाला मी पुढं लावलेलं माझ्या आधी, म्हणलं गुन्ह्याचा पुढं.
मी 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 कसं काय हॅलो हा कुठं
ए, पळे. पळा लवकर, मी तू मागं वाटलं थांबलो थांबतो मी इथं. मी आणि गुन्ह्या थांबलेलो.
अरे येत नव्हता रे का ना का लय उशीर लावलेला आम्हाला.
पण आहे जवळ काय
आता नाही लाईट पण होत
हा लाईट नाही फॅन नाही.
गेला सगळी गेली. असं करू
मुन्यानं डोकं खाल्लेलं.
हे टाका तसं करू नका.
तीन दिवस साड्या घालव त्यांनी.
आता मुन्यानं डोकं खाल्लेलं बस नाही माझं नॉनव्हेज असताना मला
स्वतः स्वतः
हा मुन्या मुन्या डोकं खाल्लेलं. काय म्हणायचा आम्ही व्हेज खाणार, मी व्हेज खाऊ तुम्ही पण सगळ्यांनी नॉन व्हेज खाऊ नका.
चार तर होते वेगळं.
मी
का बरं हे जाऊन तो रविवार काय ते अवश्य का शनिवार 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 होता.
शनिवार काय शनिवार खाते किती आहे शनिवार?
खातो की जाऊन पण त्या दिवशी खात नव्हतं म्हणला देवाला आलोय खायचं नाही.
हा बरोबर.
मी आणि पोतार कोणी तुषारनी आणि
आपण व्हेजच खाल्लं का रे?
हो, व्हेज खाल्लं.
व्हेजच खाल्लं.
माझ्याकडे शाळेत का जेवायला?
हा जेवा जातो.
ती व्हिडिओ स्पीड मध्ये करून story टाका.
कुठले
तुझा काढतो ते व्हिडिओ.
कुठं जायला जायचं ना?
कुठं जातो बघू.
बारीचं पेमेंट मला भरावं लागेल. दीडशे दीडशे तीनशे.
तीनशे ते पन्नास.
शंभर शंभर दीडशे दीडशे तीनशे पन्नास पन्नास
गाडी तू घेतली
हा.
याला
तो बोले आणि त्याच्यावर काय गाडी त्याच्या ए बुवा जेवायला येणार आहे ना?
चापट लावे. अरे भाग. अरे ह्याचा पण व्हिडिओ आहे माझ्याकडे, ते आपण ह्यात काढलेला शिंगणापुरातला.
किती येणार आहे ना? अरे
कशाला टाकतोय? कशाला टाकतोय? कशाला टाकतोय?
बैठ ना काय आता?
नाही बघितलं आहे मी पाहिजे.
काय काय तर साताची
कशाला टाकतोय?
अरे पण बघाय नको, सगळ्यांनी बघितलं आहे तसं.
हो, इतक्या तर आलो आपण.
हा
ओपन दाखवू का?
<laughs> गरीबाचा वाली नडी लावगी. तू कसलं भारी वाटतं की
बदला नाही आपला.
नका पैसे नाही तर.
मला आंब्याला ते व्हिडिओ दाखवला माहिती का? आपण
टेन्शन थांबवलं होतं मला वाटलेलं की तिघांची जोड बनून जायची.
हा हा
काय म्हणजे मी माझ्याकडे कोण नाही
<laughs> चौघ चौघ चालते बस सगळे. आता
मग आम्ही तुमच्या मीटिंगला बसलो.
बरं का?
तो हसत होता काय?
हो ते बघा की मला हसा यायचं बघा आमच्या हसायचं नाही.
हा हा.
हा
मस्त म्हणजे सगळं
ती काय पुढं माझं ती त्याला बघून म्हणावं
आपण रेस्टिंगला का बागाचा
पान खाल्लं त्याने गुटकी बी मावा खायचा नाही त्याने गुटकी ठेवली.
सुमत्या सुमत्याला काय म्हणली? मावा खायला नाही.
म्हणजे ओपन दाखवतो.
ते चालावं
सुमित पुढे जाऊन थांबलाय बरं. अय सुमित, ते मॅडम तुला म्हणले कुठं खायचं नाही.
वर्षात त्याने गुटकी बी घेऊन मी पासून इकडं पास नाका तोंडातनं पाणी काढलं.
होय तुझे
पोलीस स्टेशन गेलं का नाही?
हो कवरले मोठे व्हिडिओच्या बाजारात नव्हतं पाहता.
लय मला का नाही देण्या ते देवस्थान बघा.
हम्म? जय माता.
पाया पाया पडून घ्या.
अरे
काय करतो
मला मला तसंच मोबाईल धरला मोकळा.
कोणी? तू होता तेव्हा मोबाईल धरलेला, आता बरोबर काढतोय.
मग यांना खुश केलं, यांना खुश केलं. मागाशी मोकळा मोबाईल धरला. इथली काय
वाटतंय मला पण. त्याला ढिला आहे.
हे कुठल्या बुक?
हॅलो गाईज, ये आला बाबा आला. एंट्री टू पॉवर ऑफ धबधबा. लागा पुसलो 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 बस. लागा अजून काय पाणी पाहिजे भावा? लागा ह्याच्यापेक्षा भारी पाणी काय पाहिजे तुला? हे धबधबा. अगं भिरी भिरी तुझी नजर ग दिसते पाण्यावाणी. तेवढं पण आहे म्हणा गेलं तर. बॅग ठेवू चांगल्या जागे आपली. ऊन, हा ऊन पाहिजे होतं ऊन. लय अरे पाऊस आला तर अजून मजा येणार. फक्त फोनच अवघड होईल. लय गंगायला का फार कुठून यायचं? हे यार आपलं सामान एका बाजूला ठेवा. आला हा कुठनं? नाही मी वर नाही जायचो.
बाबल्या बाबल्या बाबल्या
हा
बाबल्या बाबल्या इकडे.
ओके बाबा, ये मेरा अच्छा friend है.
गपचूप बाबा
बघू मोबाईल. ये मेरा अच्छा दोस्त है.
लगेच पळालो का आपण? हा पोरगा चला म्हणून आहे कुठं आहे?
ए आता बघितलं काय?
दिसेल ना राहिला.
ए असले जावा जावा बाबा. शंभर शंभर दोनशे तर आहे बाबा.
हा ए मला ऐकू ना काय कोण काय म्हणते का?
अरे शंभर शंभर दोनशे.
नाही शंभर तीन तीनशे
अरे आईचा मला मारू का रे?
जाऊ.
लय मारू त्याला थांबा.
अरे त्या पोराने त्याला फोटो काढायला लावलाय. त्या पोराने फोटो काढायला लावलाय त्याला.
बस पहिल्यांदा आला एवढा खुश झालता. आई जावे. माझ्यामुळे काय त्याच्यामुळे
कोणा मग जाऊ दे रे त्या ते आले तिघ ते त्यांना जाऊन दे. त्या भांड्याला जायचंय, जाऊ दे आता.
घे सगळी ती. अरे लांब लांब.
ए बसे आता आणले मरा झालं.
मी तर फाईट टाकणार माझ्याकडे दिल्यावर बघ फाईट कशी टाक.
लांब लादी नेमकं म्हणतोय कोण, ह्यो म्हणतोय का ते म्हणतोय का नाही.
नक्की कोणताच बोलतो काय का
अरे बताल.
माझा बदल
तिला पळत काहीतरी.
बिल
तिला दिंडी दिली.
आम्ही त्याच्या
बघू रे तुझ्या. तुला पुण्याला जायचंय, लाहुल्याला जायचंय. कुणाला जायचंय रे?
चावक्याच्या पाता गेलूच्या.
ए, जरा.
होय रे दिल्या, गुल्ल्याला फोनच नव्हता करायला.
हा नव्हता करा पाहिजे, आयुष्यात करा नव्हता.
ए, मी तुला फोन केला.
आईचा वेळ आधी ठरतोय का? आधी सुमितचा फोन आलता मला.
ए, फोन कुठे केला का पहिल्यांदा?
हा रामचं ठरलेलं आधी.
तुझ्या आधी तुझ्या आधी सुमितचा फोन आलता.
गुलाच्या जेवण सांग मग.
दहा आता बोलले सांग.
आता तर तुम्ही जेवाय नाही सांगितलं, याला जाऊतच की.
गुलाच्या आहा दुकान
जेवतो आले डोंगरात होते.
अरे तुझा फोन कर.
आयो दिल्या घ्या
जवळ नादच पुरा करणं.
पडचा
राहिले अर्धा पांड घाला होता. पण तुझं काम
नादच बरोबर.
अरे पण मी काय म्हणतोय, एवढे एकटा जाऊन सगळं बघितलं, दुसरं काय बघायला नाही म्हणते.
अरे पुरे आले तर म्हणून सगळं काय झालं ना. अरे विकी नको जास्त आहे, विकी झाले.
ते आता बाहेर का पाय झालंय, चला.
अरे मारा जिवंत आहे मारा
जित्या पण मरेल ते का पाय. सॉरी बोललो, सॉरी.
पस्तीस आणि चार होईल.
बत्तीस आणि दोन एकतीस
पुढे जाऊन ये.
चौतीस कुठं जाऊन या.
बत्तीस आणि दोन पुढे जाऊन ये.
हा बत्तीस आणि दोन चौ तेहतीस म्हणतोय देव बस भागलंच.
चौतीस म्हणलं. लगा बाया तो एन्जॉय केला का नाही का?
ते नाही आपलं दोघा जाऊ दे.
नका फुटल पण
बाया फोटो काढला बेस्ट होता. ए उद्या कॉलेज जायचं ना? ए त्यांच्या आईची किती कॉलेज ए उद्या कॉलेज जायचंय. काय किती वाजता येणार उद्या?
मला फी भरा जायचं होतं, मी इथं थांबलोय.
हा तुझी हा आला काना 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 मॅडम मला
ए ए
पडचाल
नमस्कार. मॅडम कोणाला काय केलं नाही, पैसे द्या.
मॅडम मी तुका बसलेलो
हसलो नाही, पैसे द्या. तुमच्या आमच्या हस्ते दिले म्हणून.
जाऊस तर आपण वाहतोय पण आपण लय कणा रस्ता संपणार रे. जाताना कणा रस्ता संपतो.
मार खाऊ नको जा.
बिना गाडी बसली सगळं वाईट
हा
माझं वायशीला जा, वायशीला.
बाबलेला हाणतो ना
लोक येते लोक फिरण्या बिरण्याला येते.
बायकोचा बर्थडे बिड्डे केले
हा दिल्या की सुमित दिल्या की
चालू
टाकला मी व्हिडिओ काम आहेत आपलं.
लगा फोनीच हातात तुम्ही.
तू तुम्हीच आता बोलतो. गाणं तुम्ही सांग, गाणं घे गाणं घे.
बेली बेली
बेली बेली तू दिन दन दित्ती पाण्यावानी.
ए गुले जेवण सांग ना तुला.
हो नाही दिलं तर
गुल्याला काय शेट गुले शेट कुठे गुल्लू शेट पुढे घ्या.
नाही नाव काय तरी येईल अमित भाऊ. लय बोललो काय
बोल बरं. चला तुम्ही.
वर्गात नाही, शाळेत काय म्हणलं हे हे सगळं होतं शाळेत नाही सगळं.
अरे कुठल्या रस्त्याने आलो तू?
चला सरळ चला, सरळ चला, तीनशे.
मागं ना चालत राहा.
किंवा आम्ही छक्का कांबळे ते घालता महादेव नाही का समोर गेलेला महादेव जाधव. हा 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 ते घालता आमच्या दो- आमच्या वर्गात दोघ
पडचाल.
आणि नाही तिथं भांडण होत नाहीत माहिती का तुला?
कोण महादेव सगळं कोण काय म्हणायचे कापलेला आहे तो दुसरं.
बाहेर नुसते एकामेकाला हे करते.
एवढा का वर्ग?
कोपरी तरी होती की अजून दुकानात.